चंद्रपूर जिल्ह्याला कायमस्वरूपी कामगार सहाय्यक आयुक्त द्या, आम आदमी पार्टीची मागणी. चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा असून येथे मोठ्या प्रमाणावर उद्योग आणि कंपन्या कार्यरत आहेत. मात्र या उद्योगांमध्ये कामगारांच्या शोषणाच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्तांची कायमस्वरूपी उपस्थिती महत्त्वाची आहे. सध्या मात्र हे अधिकारी महिन्यात फक्त 2-3 दिवस कार्यालयात उपस्थित राहत असल्याने कामगारांच्या तक्रारी प्रलंबित राहत आहेत. राजू कुडे यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की चंद्रपूर जिल्ह्यासाठी कायमस्वरूपी कामगार सहाय्यक आयुक्तांची नेमणूक तातडीने करावी. जर ही मागणी मान्य झाली नाही तर कामगारांना सोबत घेऊन कामगार कार्यालयात ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील एकमेव सहाय्यक आयुक्त कामगार या ठिकाणी कार्यालयामध्ये आज आम्ही आलो असताना या ठिकाणी माननीय सहाय्यक आयुक्त आज आम्हाला भेटलेले नाही. काही कामगाराचे, जिल्ह्यातील कामगाराचे प्रश्न आमच्याकडे आलेले होते आणि त्या कामगाराच्या समस्याचं निवारण करण्याकरता या ठिकाणी आलो असताना आम्हाला एक भयावह बातमी या ठिकाणी मिळालेली आहे. येथील सहाय्यक आयुक्त हे मागील जेव्हाची यांची नियुक्ती झालेली आहे तेव्हापासून या ठिकाणी आपल्या ऑफिसमध्ये हे गैरहजर असतात. हप्त्यातून केवळ एक दिवस म्हणजे गुरुवारला या ठिकाणी हे उपस्थित असल्याचं आम्हाला या ठिकाणी कळलेलं आहे. जिल्ह्यामध्ये आणि कामगाराच्या अनेक समस्या असताना, हा जिल्हा औद्योगिक जिल्हा असताना या जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी सहाय्यक आयुक्ताची गरज असताना आज सहाय्यक आयुक्ताचं गैरहजर राहणं हे कामगाराला न्याय देणारं नाही आहे, न्यायप्रिय नाही आहे. म्हणून अशा कामचुकार आणि निष्क्रिय सहाय्यक आयुक्तांवरती कारवाई प्रशासनानं केली पाहिजे. जर या ठिकाणी सहाय्यक आयुक्त केवळ एका सहाय्यक आयुक्तांना जर 4 जिल्ह्याचा जर पदभार सांभाळणे ही जर बाब खरी असेल तर ही सुद्धा शर्मेची बाब आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सहाय्यक आयुक्त हा त्या नेमलेला पाहिजे आणि कामगारांची समस्या हा मार्गी निघाला पाहिजे अशी आम आदमी पार्टीची मागणी आहे. आम आदमी पार्टीतर्फे सहाय्यक आयुक्त चंद्रपूर जिल्ह्याला कायमस्वरूपी देण्यात यावा ही मागणी आज करण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद.